नांदुरा तालुक्यातील विविध ठिकाणी अवैधरित्या विक्रीसाठी जाणारी देशी दारू जप्त करून या प्रकरणी नांदुरा पोलिसांनी ओमनी व्हॅनसह दोघांना अटक केली आहे. ही कारवाई दुपारी तीन वाजता मामुलवाडी ते अमलपूर रोडवरील पलसोटा फाट्यावरती घडली. विजय निवृत्ती शिंदे वय तीस, राहणार शिवाजीनगर मलकापूर व योगेश लक्ष्मण बघे राहणार रणगाव तालुका मलकापूर अशी आरोपींची नावे आहेत. याबाबत प्राप्त माहितीनुसार मलकापूर येथील देशी दारू विक्रेता नांदुरा तालुक्यातील विविध गावात देशी दारूची मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विक्री करीत असल्याची माहिती नांदुरा पोलिसांना मिळाली होती. या माहितीनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया, डीवायएसपी त्यागी व नांदुरा ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे गजानन जायभाय, विनायक मानकर, सलीम बर्डे व ससाणे अशा चौघांनी आज दुपारी तीन वाजता मामुलवाडी ते अलमपूर रोडवर नाकाबंदी केली. यावेळी मारुती ओमनी कार क्रमांक एम एच अठ्ठावीस ए ई पाच तीन शून्य शून्य यामधून देशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती पथकाला मिळाल्यानंतर पोलिसांनी सदर गाडी येताच ती थांबवून तिची झडती घेण्यास सुरुवात केली. त्या गाडीत संत्रा, टँगो पंच ह्या कंपनीच्या बारा बॉक्स देशी दारू किंमत पस्तीस हजार रुपये आढळून आल्या. पोलिसांनी देशी दारूचा हा साठा व ओमनी कार असा ऐंशी हजाराचा मुद्देमाल आरोपी विजय शिंदे व योगेश बघे यांना ताब्यात घेऊन जप्त केलेला आहे. त्यांच्या विरुद्ध पासष्ट अ कलम एकशे तीस, एकशे सत्याहत्तर अन्वये दाखल करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास गजानन जायभाय हे करीत आहेत. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.